ये गुजरने वाली हवा बता मेरा इतना काम करेगी क्या, मेरे गाँव जा मेरे दोस्तों को सलाम दे, वही थोड़ी दूर ही घर मेरा, मेरे घर में मेरी बूढ़ी माँ, मेरे माँ को मेरा पयाम दे, मेरे माँ को मेरा पयाम दे. जी थोर महात्मे या जगतामध्ये बळिया होऊन गेले त्यांचं महात्म्य करत आज या कीर्तनातून आपल्याला गायचं. मग बळिया कोण? ज्यांनी आजपर्यंत या देशाकरता आपलं आयुष्य खर्च केलं ते खरं तर ते बळिया आहे. मग आज आपण सुद्धा एका बळियाच्या ज्या सोहळ्यानिमित्तानं खरं तर या ठिकाणी उपस्थित आहे. जो देशाची सेवा करतो तो खऱ्या अर्थानं तो बळी आहे. मग आम्ही आज खरं तर आज त्याच बळियाच्या अंकित होण्याकरता त्याच्या सोहळ्याकरता आपण या ठिकाणी उपस्थित आहे. कोणता सोहळा? तर त्यांचा सेवानिवृत्तीचा सोहळा या ठिकाणी आपण साजरा करतोय. मग आम्ही सुद्धा बळीवंत व्हायचे, पण त्यांनी आमच्याकरता काय केलं? लाथाळीला संसार केला षडऊर्मीचा मार. army त जायचे म्हणजे तिथे सगळं सोडूनच जावं लागतं, तिथे काही घरदार नेता येत नाही. हे महत्वाची भूमिका आहे. म्हणून लाथाळीला संसार केला षडऊर्मीचा मार. अजून काय केलं? जन तन धन, जन तन धन केले तृणही समान. जगाचा त्याग केला, धनाचा त्याग केला, या शरीराचा सुद्धा त्याग केला. सीमेवर जात असताना माहिती असतं गड्या मेजर लोकांना की कधी गोळी येईल, कधी काय होईल, काय सांगता येत नाही. पण या सगळ्या गोष्टीचा ज्यांना त्याग केला त्याला बळिया म्हटलंय. आणि अशी माणसं कधीच मुक्तीपर्यंत गेलेली असतात. तुका म्हणे आता आम्ही मुक्तीच्या माथा, लाथाळीला संसार केला षडऊर्मीचा मार. म्हणणार नाशिक जिल्ह्याचं वैभव आदरणीय शरददादा रासू जाधव यांच्या सेवानिवृत्ती सोहळ्यानिमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर सेवानिवृत्ती आणि तीही 19 वर्षाची. हल्लीच्या काळामध्ये 16व्या वर्षातच मी बरेच लोक घरी आलेले बघितले, पण आमच्या शरददादानं वयाची 19 वर्ष देशसेवेमध्ये घालवले. एकदा जोरदार टाळ्या खरं तर त्यांच्यावर तर वाजवायच्यात. का टाळ्या वाजवायला सांगितल्या? माणसं 5 ते 10 वर्षात, कारण की आमचे पण आमचं बरंच घराणं त्याच्यामध्ये. मला सागरदादांनी ज्यावेळेस सांगितलं त्याच वेळेस त्यांना सांगितलं की देश सेवेमध्ये 19 वर्षाची सेवा करण्याकरता सुद्धा भाग्य असावं लागेल आणि म्हणून 19 वर्षाची सेवा आमच्या शरददादांनी केली आणि आज त्यांच्या या सेवानिवृत्ती सोहळ्यानिमित्तानं आज या ठिकाणी भव्य दिव्य तथा कीर्तन सोहळ्याचं आयोजन या जाधव परिवारानं, आहिरे परिवारानं केलंय. खरं तर द्यावे तेवढे धन्यवाद. डीजे तर ठेवलाच होता, म्हणलं डीजे पण आहे आणि कीर्तन आहे पण आहे, अशा दोन गोष्टीचं एकत्रितकरण या ठिकाणी केलं आणि आज त्यांचा हा जीवन गौरव पुरस्कार या ठिकाणी खरं तर आपण त्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा देण्याकरता आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहे. जास्त वेळ माझ्याकडे नाहीये, मला 1 वाजता थांबायचंय, कीर्तनाची वेळ 1 वाजेपर्यंत आहे आणि म्हणून सगळ्यांच्या चरणाला या ठिकाणी स्पर्श करतोय. मला पुढे बोलायचंय, जास्त बोलायचंय, म्हणून आता प्रस्तावनेमध्ये मला जास्त वेळ घालवायचा नाही. आमचे सागरदादा असतील आणि त्याचप्रमाणे शीतलताई असतील, असा मोठा परिवार आणि या सगळ्यांच्या माध्यमातून मला ही सेवा करण्याचा योग मला मिळाला. आहिरे कंपनी सगळी या ठिकाणी उपस्थित आहे, तुमच्या सगळ्यांच्या चरणाला या ठिकाणी स्पर्श करतोय आणि माझ्या चिंतनाला सुरुवात. हे कीर्तन आपल्याला करायचंय, पण कीर्तन करत असताना असं वाटतच नाही की सेवानिवृत्तीचं कीर्तन आहे. आजचं कीर्तन आहे का तर सप्ताह चालू आहे आणि सप्त्यातली सगळी गायनाचार्य, मृदुंगाचार्य, टाळकरी मंडळी, विनेकरी सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. महाराष्ट्रातले नामवंत गायनाचार्य आदरणीय शिवनाथजी महाराज आहेत, आदरणीय बाबा आहेत, आदरणीय ताते आहेत, आदरणीय अण्णा आहेत, सगळी महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आदरणीय सोमनाथ महाराज आहे, आदरणीय ऋतिक दादा आहे, सगळी सगळी या ठिकाणी महाराज मंडळी. गोड असा साऊंड आहे. आमचा mauli HD परिवार सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांच्या चरणाला स्पर्श करतोय आणि माझ्या चिंतनाला सुरुवात. आणि पावन मातीमध्ये तुमचा आणि माझा जन्म झाला, याच्यापेक्षा बाकी याच्यापेक्षा पुण्य आणखीन या मृत्यू लोकांमध्ये काही नाही. का आपण म्हणतो ना मेजर साहेब म्हणतो ना, जहा डाल डाल पर सोने की चिड़िया करती बसेरा, ओ भारत देश है मेरा. एवढ्या पवित्र आणि पावन कुळामध्ये तुमचा आणि माझा जन्म झाला. तुम्ही ज्यावेळेस सीमेवर होते त्यावेळेस तुम्ही एक आवर्जून गाणं म्हणायचे. कोणतं गाणं? तेरी मिट्टी हे मिल जावा गुल बन के, हे खिल जावा इतनी सी है दिल की आरज़ू, तेरे नदियों में बह जावा तेरे खेतों में लहरावा इतनी सी है दिल की आरज़ू. एवढ्या पवित्र मातीमध्ये जन्माला आलात, मग जगण्याची आस कधीतरी चांगले ठेवा. का ज्या राज्यामध्ये, ज्या देशामध्ये जन्माला आला, हा देश आणि हे राज्य पवित्रच आहे. एवढ्या पवित्र आणि पावन कुळामध्ये तुमचा आणि माझा जन्म झालाय तर जगण्याची आस कधीतरी चांगली असावी. का चांगली असावी?
तर या अरे विको कमी करा, बोलताना विको कमी असा. या जगतामध्ये महत्वाची भूमिका असते, आम्ही ती जोपासली पाहिजे. किती पवित्र पावन मातीमध्ये जन्माला, मला तर वाटतं आपण ज्या जिल्ह्यामध्ये ज्या राज्यामध्ये जन्माला हे राज्य सुद्धा तितकंच पवित्र आहे. कोणत्या राज्यामध्ये जन्म झाला आपला? आपण ज्या राज्यामध्ये जन्माला आलात या राज्याचं नाव काय आहे? महाराष्ट्र राज्य. म्हणून वर्णन आहे की आम्ही एवढ्या पवित्र मातीमध्ये जन्माला आलात, मग जगण्याची आस कधीतरी चांगली असावी. काकड्यामध्ये वर्णन आहे, आता जागा रे बायनो जागा, आता जागा रे बायनो जागा,
आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा,
आता जागा रे बायनो जागा, आता जागा रे बायनो जागा,
रे आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा.
चोरणी चल्या ना दोन्ही भागा रे, आता जागा रे
बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा.
ए जग जोगे जग जोगे जागे जाग बोलती,
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती,
जग जोगे जग जोगे जागे जाग बोलती,
हो जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती,
जागता जगदेव राखा गाये बाबा.
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती बोलती.
मग जागा व्हावं आणि आपलं आयुष्य कधीतरी सेवेमध्ये घालावं, कोणाची का होईना सेवा करावी. तीन सेवेचे प्रकार सांगितलेत बरं का आई, ऐका. तीन सेवेचे कोणते सेवा? पहिली सांगितली देश सेवा, जी देश सेवा आपण केलीच पाहिजे. दुसरी सेवा सांगितली मातृपितृ सेवा, आणि तिसरी सांगितली ईश्वराची सेवा. अशा तीन सेवा माणसानं केल्या पाहिजे. मग देश सेवेमध्ये आपण सीमेवरच गेलं पाहिजे असं नाही, मग त्यामध्ये आपल्या आजूभोवती आजूबाजूला एखाद्यावर संकट येत असेल तर त्या संकटाचं निवारण करणं म्हणजे सुद्धा देशभक्ती होय. आज तुम्ही मला वाटतं आता मेजर साहेब तुम्हाला आता ते आपल्यापर्यंत आले तर आता तुम्हाला ते सांगणारच आहे त्यांनी आयुष्यभर काय काय केलंय, 19 वर्षामध्ये त्यांना काय तिकडे प्रसंग घडले ते सांगणारच आहे तुम्हाला. जावं तिकडे LOC वर जावं, 19 वर्षामध्ये त्यांचा सुद्धा अनुभव विचारा, ते सांगतील अनुभव काय असतो.
मला वाटतं आता कुठंतरी army तलं जीवन कुठंतरी सुखकर झालंय. पहिल्यांदा त्यांनी ज्या स्टार्टिंगच्या काळामध्ये जे आयुष्य होतं ते खरं तर खडतर होतं. किती गोड वर्णन आहे. एका त्यांच्याच कवीनं एका लय गोडलेलं आहे, एका जवानाचं मनोगत व्यक्त केलंय. त्यांना पण घरदार असतं, त्यांना सुद्धा घरची आठवण येते. 6-6 महिने सुट्टी भेटत नाही, कधी कधी 6-6 नाही, कधी कधी वर्षभर वेळ सुट्टी भेटत नाही. मग अशा वेळेस ज्यावेळेस हवा येते ना, त्या हवेला सुद्धा सांगतात, काय म्हणतात, ए गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या, मेरे गाँव जा मेरे दोस्तों को सलाम दे, वही थोड़ी दूर ही घर मेरा, मेरे घर में मेरी बूढ़ी माँ, मेरे माँ को मेरा पयाम दे, मेरे माँ को मेरा पयाम दे. जगतातलं महत्वाचं गणित आहे आणि ते आपण कधीतरी आठवणीत ठेवलं पाहिजे का. ए मेरे वतन के लोग जरा
आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
चला, आज त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, आज आमच्या शरददादांच्या या सोहळ्या निमित्तानं, आज त्यांचा सेवानिवृत्ती सोहळा आहे. पण आज विसरलं नाही पाहिजे जे खरं तर आज सीमेवर ज्यांनी आयुष्य खर्च केलं, आज आमच्या शरददादांनी सुद्धा सीमेवर आयुष्य खर्च केलं आणि आपलं उभं आयुष्य सीमेवर खर्च केलं. पण आज या कार्यक्रमातून त्यांच्या सोबतीचे जे जे होते त्यांची सुद्धा आपण आठवण काढू. काय वर्णन आहे पुढं.
जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक साथ लड़े वो खेल रहे थे होली.
होली
जब धन जवां उनकी, धन उनकी दीवानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
वा वा.
ए मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
जय हिंद, जय हिंद,
हा, जगतातलं ते महत्वाचं गणित. मग आम्ही सुद्धा त्यांची आठवण काढलीच पाहिजे का? ए तुम्ही जरी कीर्तनात असलात ना, पण या कीर्तनातून माझं सांगणं आहे, जीवन जगत असताना रात्रीचं झोपताना दोन जणांची आठवण काढल्याशिवाय, दोन जणांचे आभार मानल्याशिवाय कधीच झोपत जाऊ नका. कोणाचे आभार? एक वेळ ईश्वराचे आभार मानले नाही तरी चालल, पण मला वाटतं झोपताना दोन व्यक्तींची आठवण काढल्याशिवाय झोपू नका. कोणाची? पहिली आठवण काढा शेतकऱ्याची, ज्याच्यामुळे आपल्या पोटात दोन अन्नाचे कण गेलेत. आणि दुसरी आठवण ज्याच्यामुळे आता आपल्याला निवांत झोप लागणार आहे, तो सीमेवरचा सैनिक. या दोन जणांची आठवण काढल्याशिवाय झोपू नका, झोपू नका. हे दोघ जण काढली पाहिजे आठवण, नाहीतर आपण कोणाची आठवण काढतो? ज्याची आठवण काढायची नाही ना त्याचीच आठवण काढतो. मला वाटतं हे आई भजना करता मिळाले बरं का, हे भजना करता मिळाले, त्यांचं गुणगान करण्याकरता हे शरीर मिळाले. आउट हात का मानव देह, हा आउट हात का मानव देह, अल्लाह ने तुझ दिया. आउट हात का मानव देह, अल्लाह ने तुझ दिया. खाया पिया सुख से सोया, नाक जमाना खोया. खाया पिया सुख से सोया, नाक जमाना खोया.
भज नारायण, तू भज नारायण, तू भज नारायण, तू भज नारायण,
भज मन नारायण.
नारायण नारायण.
हे आपल्या त्याच्या प्राप्ती करता हे शरीर दिलंय, पण त्याची प्राप्ती करावी. का प्राप्ती करावी? जगतातलं महत्वाचं, आम्हाला पुण्यवंत बळीवंत जर व्हायचंय तर आम्ही ते कधीतरी ओळखलं पाहिजे. आणि हे ओळखण्याकरता आम्ही काय करावं तर त्यांचं सानिध्य जोडावं. बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत, मग आम्हाला बळीवंत व्हायचंय, मग आम्ही कोणाचं सानिध्य केलंय? महाराज आम्हाला सेवा करायची ना, आम्ही सेवा केली पाहिजे. आम्ही सेवा करायची, पण कोणाची? कोणाची? ज्यांनी सेवा केली त्यांची सेवा करायची. मग आम्ही कशा प्रकारे सेवा करायचे महाराज हे पण सांगा. महाराज म्हणले आम्हाला जीवनामध्ये ते सानिध्य प्राप्त करावं. जसं तुकोबारायांनी काकड्यामध्ये लिहून ठेवलंय, कायम हे उद्धार पावेन. ही सेवा करण्याकरता माणसाच्या अंगामध्ये संस्कार नावाची गोष्ट असली पाहिजे. अण्णा बटन बंद करा. या जगतामध्ये ती गोष्ट आमच्या पाठीशी असली पाहिजे. का असली पाहिजे?
आज मला वाटतं शरददादांचा हा खरं तर आज त्यांचा सेवानिवृत्तीचा सोहळा आहे. हा सोहळा साजरा करण्याकरता कीर्तनाचीच काय या ठिकाणी चॉईस केली, दुसरा एक कार्यक्रम ठेवता येऊ शकता होता. बरेच कार्यक्रम आहेत, मला वाटतं तो दुसरा एक कार्यक्रम आहे तो पण ठेवू शकत होते, पण नाही ठेवला. कीर्तनच का? या कीर्तनाकरता माणसाच्या जीवनावर असलेले आई वडिलाचे संस्कार, आई वडिलाच्या संस्काराच्या माध्यमातून हा त्यांच्या विचाराचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आई वडिलांनी चांगले संस्कार दिले. आई वडिलाला वाटत होतं की माझं लेकरू मिलिटरीचा, आई वडिलाशिवाय नाही होत गड्या. आणि मला वाटतं बरं का शरददादा, मी तुम्हाला मान्यच करावं लागेल. काय मान्य करावं लागेल? आई वडिलाचे आशीर्वाद असल्याशिवाय माणसाला जीवनात एवढ्या उंचीपर्यंत जाता येत नाही, हे मी पटवून सांगू शकतो. आई वडिलाचे आशीर्वाद लागतात, आई वडील पाठीशी असावे लागतात. आई वडील का सोबत असावे लागतात सांगू का? एक प्रसंग सांगतो. हा संस्काराचा सोहळा आहे. असंच तुमच्या गावासारखं गाव, आणि इथलं एक पोरग रोज लय काम करायचं, इतकं काम करायचं, इतकं काम करायचं, रोज मकाची वजी व्हायचं, इतकी वजी व्हायची. मका कापायला आली होती, आता म्हटले कापले त्यांनी, तुमच्याकडे मकाचं जास्त उत्पादन आहे, मी बघितलं येताना. आणि मका एवढी कापायचं कापायचं, रोज टाक चारा आणि बोला की तुमच्याकडे आहे ना त्याचं वाक्य, टाक चारा आणि काढधारा, रोज काम करायचं. ते 15वी त्याची डबल ग्रॅज्युएट झालं आणि डबल ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्याला मार्क जरा कमी पडले. ते नाराज झालं आणि घरी आलं, पप्पाला म्हटलं मला मार्क जरा कमी पडले. पप्पा म्हणले नाराज व्हायची काय गरज नाही, आपल्याकडं 25 जर्सी गाय आहे. किती बोला ना, 25 जर्सी गाय आहे. आता 25 जर्सी गाय ना, एका गायीनं 20च लिटर दूध देऊ दे, एका गायीनं, हे आई बोला की 20च लिटर दूध देऊ दे, 25 गुणुले 20 झालं किती, 500 लिटर दूध झालं. आता 500 लिटर दूध भेटणार म्हटल्यावर 500 लिटर गुणुले 20, 30 रुपये रेट. मला तर वाटतं 15,000 रुपये दिवसाला रेट आपल्याला पडतोय. तू महिनाभर जाणार नोकरी करता तेव्हा तुला 15,000 रुपये पडणार. इकडं तू दिवसाला किती घेणार बोला की 15,000. पोराला पटलं, पोरग रोज काम करायला लागलं. महिना 2 महिने पोराने इतकं काम केलं, इतकं काम केलं, महिनाभरानंतर पोराच्या मणक्यात भरला, मणक्यात भरला गॅप. ते गेलं डॉक्टरकडे, येवल्यात गेलं, येवल्यात म्हटलं डॉक्टर साहेब मणका दुखतोय. डॉक्टर म्हणला तुमच्या मणक्यात भरलाय गॅप, गॅप जर भरून काढायचा आहे तर तुम्हाला गप बसावं लागेल. ते म्हणलं ठीक आहे. मग ये घरी आलं, याने याचा निकाल घेतला आणि नाशिकला गेलं. नाशिकला एका नामांकित कंपनीमध्ये याचा इंटरव्ह्यू होता. कंपनीमध्ये गेलं आणि कंपनीमध्ये गेल्यानंतर याच्या पुढं 30 पोरांचा नंबर, 30 पोरानंतर याचा नंबर लागणार. काय करावं? साहेब म्हणायचे, साहेबांनी त्या दिवशी काय पोराला पास केलं, उठ असं धावायचे साहेब, एकही पोरग पास केलं नाही. हे म्हटलं मी तर येऊन आलोय, माझं कुठं काय होणार आहे. पोरग फिरलं माग, पण ऑफिस मधून पायऱ्या उतरायला लागलं आणि ऑफिसच्या पायऱ्या उतरल्यानंतर त्याच्या डोक्यामध्ये प्रकाश झाला. म्हणलं आपण एवढे पण कच्चे नाही की आपण असं घरी जावं. मग त्यानं ऑफिसमध्ये परत जाण्याचा निर्णय केला. पण ऑफिसमध्ये शिरायला लागलं, पायऱ्या उतरलं होतं पुन्हा पायऱ्या चढायला लागलं. पण ऑफिसच्या पायऱ्या उतरत असताना तिथं चपला जरा अस्तव्यस्त काढल्या होत्या. आणि आपल्या महाराष्ट्रात एक टेक्नॉलॉजी, माझ्या बरोबर परवा दिवशी एक गायक होता अण्णा, त्याने एक चप्पल तिकडं काढली आणि एक चप्पल इकडं काढली. म्हणलं असं का केलं तू? तो म्हटलं असं जर केलं तर चप्पल चोरीला जात नाही. मला त्या दिवशी कळालं. हा हा लय लोक ये बाबा. हा आता त्या इंटरव्ह्यूला जेवढी पोरं गेली होती ना, त्यांनी एक चप्पल इकडं एक चप्पल तिकडं असं केलं होतं. यानं काय केलं, म्हणला हे ह्याला घरची सवय होती, घरच्या चपला याला काय जुळून ठेवायची सवय होती, घरचे संस्कार. यानं काय केलं, ऑफिसच्या बाहेर जेवढ्या चपला पडल्या होत्या ना तेवढ्या सगळ्या जुळून ठेवल्या. पॅरेगॉनला पॅरेगॉन, बाटाला बाटा, म्हणला नको कोणाचा घाटा, सगळ्यांच्या चपला जुळून ठेवल्या. आतमध्ये आलं आणि आतमध्ये आल्यानंतर थोडस लाईटी चालू होत्या त्या ऑफिस मधल्या. आता याला घरी सकाळ सकाळी उठलं का लाईटी बंद करायची काय होती सवय होती, संस्कार होते. यानं गेलं त्या जिथं बटन होती ना ते ताड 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 अशी बटन बंद केली. थोडस पुढं आलं, आता याला घरी गाया पाणी पाजल्या का नळ बंद करायची सवय होती. ऑफिसमध्ये पाण्याचा एक जार होता, जार, त्या पाण्याचा जारचा नळ थोडासा लीक होता, लीक. आता याला घरी सवय होती, गाया पाणी पाजल्या का आपला नळ बोला की बंद करायची सवय होती. यानं तो पाण्याचा जारचा नळ बंद केला, काही संबंध नाही पण तरी घरची सवय. आतमध्ये आलं, बिस्किटाची कागद पडली होती, कागद उचलली, कचरा कुंडीत टाकली आणि 31वा नंबर लागला. May I come in sir? Sir म्हटले yes come in, yes of course. मला एवढीच येते, लय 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 आबा हे नका हो. मग सर म्हटले yes come in, sit here. असंच ना, असंच ना, हा असं सिट here. हा पोरग म्हणलं thank you. बसलं ना पोरग. साहेब म्हणले you R selected, Tu pass झाला. हा अजून माझं हे घेतलंय नाही, निकालही घेतला नाही, आणि तुम्ही पास कसं काय गेलं? साहेब म्हणले निकाल पाहिजे तो गरजच ठेवली नाही. मग झालं काय? साहेब म्हणले उद्या सकाळपासून तू माझ्या नोकरी करता हजर राहायचं. पोरग म्हटलं पण पास कसं काय गेलं? साहेब म्हणले इथं माझ्या समोर CCTV लावलेत, ते कॅमेरे लावलेत, कॅमेरे.
आणि तुझ्या अगोदरचे 30च्या 30 ठोंबे आले, या कचही लक्ष ऑफिसमध्ये काय नुकसान होतंय या गोष्टीकडे गेलं नाही. 31वा तू आला रे पठ्ठ्या, माझ्या या ऑफिसमध्ये काय नुकसान होतंय या हर एक गोष्टीकडे तुझं लक्ष गेलं. पोरग म्हटलं साहेब तुम्ही पास केलं पण मी नापास झालो. साहेब म्हटले कस काय नापास झाला, मी तुला पास केलं. पोरग म्हटलं नापास झालो, कस काय नापास झाला, काय उत्तर काय? पोरग म्हटलं साहेब ठरवलं होतं की स्वतःच्या जीवावर जीवनात काहीतरी करायचं, पण आज एकदा पुन्हा सिद्ध झालं की आई वडिलाचे संस्कार असल्याशिवाय माणूस कोणत्याच परीक्षेत पास होत नाही. आई वडिलाचे संस्कार असावे लागतात. मला वाटतं आमच्या शरददादांना सुद्धा तेच आहे. शरददादांवर सीमेवर जाण्याचं स्वप्न आपल्या आई वडिलाचं असेल, आई वडिलाचा आशीर्वाद असेल, आई वडिलाचं स्वप्न असेल की माझ्या सुद्धा लेकरानं सीमेवर जावं आणि आपल्या आपल्या घराण्याचं नाही, आपल्या गावाचं नाही, तर आपल्या तालुक्याचं नाही, आपल्या जिल्ह्याचं नाव नाही, आपल्या महाराष्ट्राचं नाव लौकिक करावं, या आई वडिलाचं स्वप्न असतं. आणि आई वडिलाच्या स्वप्नातूनच सगळं होतं. मला वाटतं असे माता पिता आले पाहिजे आपुल्या हिता जो असे जागता.
धन्य माता पिता तयाची या, धन्य माता पिता
तयाची या धन्य माता पिता, तयाची या धन्य माता पिता.
हे आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता, हो धन्य माता पिता दया जिया.
ओ आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता, धन्य माता पिता तयाची
दया
तयाची या.
मग माता पिता धन्य असावे. माता पिता कशातून धन्य होतात? काहीतरी आपण पण समर्पित केलं पाहिजे, तेव्हा आपण कुठेतरी धन्य होतं. मग धन्यच व्हायचंय तर धन्य तोची एक हरिरंगीनाचे, ज्यानं आई वडिलाची पांडुरंगाची सेवा केली, देश सेवा केली, तो धन्य आहे. म्हणून धन्य आम्ही जन्म आलो दास विठोबाचे झालो.
दास विठोबाचे.
आपलंही बोललं पाहिजे थोडंफार. मग ऐका, महाराज म्हणले आम्ही धन्य आहे कशाच्या माध्यमातून? या जगतामध्ये ज्या सैनिकानं या देशाची सेवा केली, धन्य महाराज या जगतामध्ये तो आहे.
रणी निघता शूर न पाहे माघारी, आयशा मजदीरे राखत आहे, तो धन्य आहे. जो रणात निघालाय पण माघारी पाहत नाही तो धन्य आहे. जो माघारी पाहत नाही, रणी निघता शूर न पाहे माघारी, आयशा मज धीरे राखत आहे. मग कोणता धन्य? महाराज म्हणले ऐका, आम्ही या जगतामध्ये ती माध्यमातून सेवा केली पाहिजे. या देहाचा काय विचार करावा, देह जाईल मेलो तरी चालल, पण आपल्या वतना करता माणसानं जगावं. काय वर्णन आहे? दिल दिया है जान भी देंगे,
ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए।
दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान
भी देंगे,
ऐ वतन तेरे लिए।
हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए।
वाह वाह वाह.
दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन
तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए।
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान
है।
कर्मा,
तू मेरा धर्मा,
तू मेरा अभिमान.
ए
वतन
महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है।
ए मेरे महबूब मेरे,
तुझ पे दिल कुर्बान है। हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए।
दिल दिया है जान भी
देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए।
ओ हिंदू मुस्लिम सिख ईसाई वतन के नाम है.
हम हिंदू मुस्लिम सिख ईसाई हम नाम है.
हम वतन
जो करे इनको जुदा मजहब नहीं इल्जाम है. हम जिएंगे और मरेंगे
और ए वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए.
ओ दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे
भारत माता
की जय.
आपण या जगतामध्ये ते आपलं आयुष्य कधीतरी समर्पित केलं पाहिजे. समर्पित का करायचंय? ए जवानासारखं जीवन असा का माहिती का? त्यांच्या त्यांच्या नावातच ते उगाच नाही शब्द जवान दिला. ज्याच्या जगण्यातच वाण आहे आणि जो जीवनामध्ये चांगल्या पद्धतीने जीवन जगतो त्याला जवान असं म्हटलं गेलंय. कसं जीवन जगतो? अरे जीवन अशा प्रकारे असलं पाहिजे. मरण तर समोर आहे, पण एवढ्या मरणासमोर सुद्धा मरणाला जो हातात घेऊन येतो त्याला सीमेवरचा सैनिक म्हणतात बरं का. मग हे जीवन आपण जगलं पाहिजे. पण जीवन जगत असताना या वृत्ती आपल्याकडे असल्या पाहिजे. आपल्याला संसार सुटतच नाही. आपण संसाराच्या माध्यमातून रात्रंदिवस तडफड करतोय. संसार हा शब्दच खोटा आहे. लटिका व्यवहार सर्व संसार वाया येरजार हारवे. संसार शब्दच खोटा आहे. पण आम्ही जगावं तर या माध्यमातून जगावं. कशाच्या माध्यमातून? अंकित व्हायचंय, बळियाच्या अंकित व्हायचंय. आम्ही झालो बळीवंत आणि मग आम्हाला जर बळीवंत व्हायचंय तर काय करा? लाथाळीला संसार केला षडोर्मीचा मार. संसार लाथळला आणि आपलं आयुष्य देशसेवेकरता खर्च केलं. अशा जवानांचं आयुष्य असतं. आणि म्हणून आज आमच्या या शरददादांच्या या सेवानिवृत्ती सोहळ्यानिमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहे. आज इतका आनंद आहे, इतका आनंद आहे की या आनंदाला पारावारा नाही. एका व्यक्तीनं देशसेवा करावी कमी नाही, 16 वर्ष नाही, 15 वर्ष नाही, 19 वर्ष म्हणजे फुल देशसेवा करावी. आणि एवढ्या देशसेवेच्या माध्यमातून अगदी आनंद निर्माण व्हावा एवढी या जगतामध्ये एवढं महत्वाचं गणित त्यांनी शोधलंय. आणि ते शोधत असताना आज आपण त्यांच्या सेवानिवृत्ती सोहळ्यानिमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहे. एकदा प्रेमानं भजन विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
रखुमाई.